नमस्कार मित्रांनो, तर तुमच्याकडे शेव आहे आणि मुरमुरे सुद्धा आहे, मग वाट कसली पाहत आहे? चला तर मग आज आपण मस्त झणझणीत चटपटीत आणि पाहिला की लगेच तोंडाला पाणी सोडून जाणारा आज आपण शेव मुरमुरा करत आहोत. तर लवकरात लवकर शेव मुरमुरा करण्यासाठी सुरुवात करूया.
या शेव मुरमुऱ्याला पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं आहे ना? एकदम मार्केटसारखा झाला आहे. आणि एवढा सारा शेव मुरमुरा करायचा म्हटल्यावर मोठं भांडंसुद्धा हवं आहे, पण इथे आपल्याला मोठं भांडंसुद्धा लागणार नाही आहे, कारण आपण छोट्या भांड्यातसुद्धा हे सगळा शेव मुरमुरा करणार आहोत. कसा करायचा ते पुढे तुम्ही पहा. भाजीमध्ये ज्या चम्मचने मी नेहमी तेल टाकत असते त्या चम्मचने 4 चम्मच मी इथे तेल टाकत आहे. ही जे कढई मी घेतली आहे बऱ्यापैकी मोठी आहे, पण एवढा शेव मुरमुरा बसणे शक्य नाही आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला कढीपत्ता टाकायचा, अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त टाकायचं नाही, कारण जे आपण मुरमुरे वापरणार आहोत त्या मुरमुऱ्यामध्ये सुद्धा आधीच मीठ असतं. खूप वेळांसाठी परतण्याची काहीही गरज नाही आहे. गॅस इथे आता आपण बंद करणार आहोत आणि जे मुरमुरे आपण घेतले होते त्यामध्ये हे जे फोडणी आपण तयार केली ते टाकायचे आहे. अशा प्रकारे आपण हे फोडणी टाकून घेतली. टाकून घेतल्यानंतर आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे जे फोडणी आहे सगळ्या मुरमुऱ्यावरती लावून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही हे मुरमुरे ना आधीसुद्धा थोडे थोडे करून भाजून घेऊ शकता कढईमध्ये किंवा जे पॅन वगैरे असते त्यामध्ये भाजून घेऊ शकता, किंवा आता नंतर मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारे करायचं आहे. आधी चम्मचने एकत्र करायचे, नंतर आपण हात लावू शकेल एवढं गार झालं की हाताने करायचे आहे, कारण आपण यामध्ये गरम तेल टाकलं होतं तर ते गरम असते, यामुळे नंतर हाताने करायचं आहे. छान हाताने एक जीव करून घ्यायचं, सगळ्या मुरमुऱ्यावरती हे जे तडका आपण टाकला होता ते लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त सगळ्या मुरमुऱ्यांवरती हे जे आपण तडका टाकला होता लावून घेतला आहे. मस्त पिवळे पिवळे हे जे मुरमुरे आहे झाले आहे. आता काय करायचं, जे आपण कढईमध्ये तडका तयार केला होता त्या कढईमध्ये हे जे मुरमुरे आहे थोडे थोडे टाकायचे आहे आणि थोडे थोडे टाकून भाजून घ्यायचे आहे. याने काय होईल ना, आपल्याला मोठं भांडंसुद्धा लागणार नाही आणि मुरमुरे व्यवस्थित एक एक मुरमुरा व्यवस्थित भाजण्यातसुद्धा येतील. ही स्टेप तुम्हाला स्किप करायची असेल तर फोडणी यामध्ये टाकायच्या आधी मुरमुरे उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वाळू घालायचे आहे, म्हणजे ते कडक होऊन जातील. कारण सध्या पावसाळा चालू आहे, पावसाळा चालू असल्याने हे जे मुरमुरे असते लवकरात लवकर नरम पडते, त्यामुळे हे मुरमुरे आपल्याला कडक करायचे आहे, त्यामुळे हे स्टेप करायची आहे. हवं तर तुम्ही उन्हामध्ये सुद्धा वाळू घालू शकता. सुंदर कलर आलेला आहे ना, तळापासून मिक्स करत राहायचं आहे, कढईला लागू द्यायची नाही, म्हणजे कढईला लागले तर कारपट होऊन जाते, कलर बदलून जातो. त्यामुळे मस्त हलवत राहायचे आहे आणि थोड्या वेळांसाठी भाजून अशाच प्रकारे सगळे मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. सर्व मुरमुरे आपण भाजून रेडी केले आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेतले.
आता एक चटणी रेडी करायची आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहे, मीडियम आकाराच्या आहे. आता यामध्ये टाकून घेऊया सायट्रिक ॲसिड, याला लिंबसत्वसुद्धा म्हटलं जाते. खूप जास्त आंबट असते हे, म्हणून हात आवरूनच टाकायचं आहे. अर्धा चमच एवढं मी टाकून घेतलं आहे. शेव मुरमुरा जो असतो मस्त भरपूर असा आंबट असतो, त्यामुळे हे टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ जास्त टाकायचं नाही कारण आपण आधीसुद्धा मीठ टाकलं आहे. नंतर यामध्ये टाकून घेऊया काश्मीरी मिरची पावडर. 2 चमच एवढं मी काश्मीरी मिरची पावडर टाकलं. आता यामध्ये टाकायचे आहे 2 चमच तेल. साधं तेल आहे, तेल टाकून घेऊया आणि मिक्सरवरती हे काढून घ्यायचं आहे. मिक्सरवरती मी काढून घेतलं आहे. यामध्ये लसूण आणि चटणीचा जो सुवास आहे अप्रतिम आहे. तर हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला शेव करायला घ्यायची आहे. त्यासाठी मी 1.5 कप एवढं बेसन घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. आपण पीठ 2 जागी टाकलं आहे. आता यामध्ये सुद्धा जास्त नाही, थोडंसं मीठ टाकायचं आहे याला चव येण्यापुरतं. नंतर लिंबाचा रस टाकायचा आहे, कारण आपल्याला आंबट चिंबट करायचा आहे, त्यामुळे 2 चम्मच लिंबाचा रस टाकला आहे. नंतर हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि जे आपण चटणी केली होती ते चटणीसुद्धा थोडीशी टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये पाणी थोडं थोडं टाकत आपल्याला हे बेसन जे आहे भिजवून घ्यायचं आहे. कशा पद्धतीचं भिजवायचं मी ते पुढे सांगेलच. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं आपण इथे बेसन भिजवून घेतलं आहे. जास्त घट्ट भिजवायचं नाही आहे. माझ्या हाताला थोडं लागत होतं हे बेसन, म्हणजे चिटकतात, तर त्यामुळे तेल लावून घ्यायचं हाताला आणि यामध्ये सुद्धा थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, कारण याचा आता आपल्याला गोळा करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला पाहिल्यानंतर समजत असेल कशा पद्धतीचं हे बेसन आहे. तर छान सॉफ्ट असं बेसन मी भिजवून घेतलं आहे. हातावरती तेल लावून घ्यायचं आहे आणि या प्रकारे गोळा रेडी करून घ्यायचा आहे. आता जो साशा आहे त्या साशाला सुद्धा मी तेल लावून घेतलं आहे. या साशामध्ये हे गोळा भरायचा आहे. शेवची जे चाळणी असते ते मी लावून घेतली होती आधीच. तो गोळा भरून घेतला आणि हे पॅकसुद्धा करून घेतला आहे. एक प्लेट घेतली आहे त्या खाली ठेवासाठी, म्हणजे ते जे बेसन आहे खाली पडायला नको आहे, सगळं काही भरायला नको आहे, याकरिता त्याखाली प्लेट ठेवायची आहे. गॅस चालू करून तेल जे आहे ते मी गरम करून घेते. तेल कडक मस्त गरम झालेलं आहे. यामध्ये आता शेव सोडायची आहे. या प्रकारे शेव सोडून घ्यायचे आणि या शेववरच्या बुडबुड्या कमी झाल्या की शेव दुसऱ्या साईडला पलटवून घ्यायची आहे, म्हणजे दुसऱ्या साईडला सुद्धा तळून घ्यायची आहे. शेव तळून झालेले आहे, आता काढून घेऊया. अगदी 5 मिनिटांमध्ये शेव रेडी झालेले आहे आपले. आता अशाच प्रकारे सगळे शेव मी करून घेते.
तर 3 ते 4 बॅचेसमध्ये हे शेव रेडी झालेले आहे. आता हे शेव जे आहे तोडून घ्यायचे आहे आणि यामध्ये ना या शेवमध्ये काही पार्ट असा असतो तळण्यामध्ये म्हणजे मागं पुढं होते आणि ते तळण्यात व्यवस्थित येत नाही. तो पार्ट जो आहे तो काढून घ्यायचा आहे या प्रकारचा. सगळी शेव तोडून घेऊया आणि आता पुढची प्रोसेस करायची आहे. 3 चम्मच तेल मी कढईमध्ये टाकून घेतलं होतं. जे मिक्सरवरती आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये टाकायचं आहे आणि खमंग 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत या वाटणला छान तेल सुटत नाही, खमंग वास येत नाही तोपर्यंत मस्त असं हे वाटण परतून घ्यायचं आहे. मस्त असा ह्या वाटणाला सुवास सुटलेला आहे आणि वाटण झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि जे मुरमुरे आधी आपण घेतले होते त्या मुरमुऱ्यावरती हे जे वाटण आहे टाकून घ्यायचं आहे. हे वाटण टाकून घेऊया. नंतर जे शेव आपण करून घेतली होती ते शेवसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. जे वाटण यामध्ये टाकलं ते वाटण गरम असल्याने आधी आपण या चम्मचने एकत्र करून घेऊया, नंतर हाताने आपण हे एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त सगळ्या मुरमुऱ्यांवरती हे जे मसाले आहे, हे जे वाटण आहे लागायला हवं. खरी गंमत या वाटणाचीच आहे. हे वाटण यामध्ये टाकलं की लगेच तोंडाला पाणी सुटायला सुरुवात होते, कारण या वाटणाचा सुवास एवढा सुंदर असतो. झालं एकत्र करून, आता काय, आता खायचं. मोठं भांडं नसल्यास काय करायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलं आहे. आणि चिवडा इथे म्हणजेच शेव मुरमुरा रेडी झालेला आहे. खायला नक्की या आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. चला तर भेटूया अशाच नवनवीन आणि मस्त चटपटीत रेसिपी घेऊन. Thank you.